नमस्कार, Shivshahi Paithani कल्याण शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आज सगळ्या प्युअरच्या साड्या बघू ज्या कल्याण शाखेमध्ये अवेलेबल आहे. तर मी सुरुवात करतो तुम्हाला कडियाल साडी दाखवण्यापासून. तर कडियालमध्ये 2-4 कलर कॉम्बिनेशन आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, जी ग्रीन साडी आहे महाराणीमधली, ही छोट्या छोट्या बुट्ट्याने भरलेली आहे. इथून तिथून तुला बुट्ट्या आहेत. साडी एकदम गजब अशी बघूया, साडी इतकी सुंदर आहे. याला पण 1000 बुट्ट्याच्या वर बुट्ट्या आहेत. ही एक बॉर्डर बघा, बेस्ट अशी साडी ही पण. इथून तिथून बुट्टे असल्यामुळे त्या साडीचा लुक येतो ना, एकदम छान अशी साडी, छान अशी साडी दिसते. तुम्ही कल्याण शाखेवर आल्यानंतर समक्ष बघितल्यानंतर तुम्हाला त्या कपड्याची क्वालिटी कळेल. प्युअर सिल्क असल्यामुळे त्या फिलिंगवर सगळा खेळ आहे. म्हणजे आपल्या आवडती ग्रीन रेड, तर हे बघण्यासाठी तुम्ही कल्याणला नक्की भेट द्या. आपल्या शिवशाच्या कुठल्याही शाखेला भेट दिलं तुम्हाला अशा साड्या बघायला मिळून जातील. अशी तिची बॉर्डर आणि असा तसा कलर फुल बुट्टा, सुंदर साडी. तर यामध्ये तुम्हाला कलर बघायला मिळते. ही गुलाबी साडी आहे, यामध्ये सुंदर आहे साडी. ओपन केल्याशिवाय तुम्हाला त्याचा रिअल लुक कळणार नाही. अजब अशी साडी, सुंदर असं उलट्या साईडने दाखवलं, एकदम सुंदर असा लुक आणि मोराच्या मीना बुट्ट्या असल्यामुळे अजून छान दिसते. तर कडे झाले, याच्यामध्ये अजून प्रकार आहे, पण तुम्हाला मी आरपारचा हा दाखवतो. हा आरपारमध्ये त्याला कलांजली असं म्हणतात. त्या बुट्टी आहे थोडी छोटी बुट्टी आणि पूर्ण भरगत तशी बुट्टी. ही एक सुंदर व्हेरायटी कलर कॉम्बिनेशन मध्ये बघायला मिळून जाईल तुम्हाला. त्याच्यामध्ये ब्ल्यू कलर आणि सुंदर कॉम्बिनेशनला हा तुम्ही जर प्रॉपर नेसला आणि ज्वेलरी वगैरे व्यवस्थित असली तर कलर इतका छान असा दिसतो. मी एक झलक दाखवतो. सुंदर अशी साडी, एकदम भारी. जसं मी तुम्हाला गुलाबी दाखवलं, तर अजून पण याच्यात कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन भरपूर भेटून जाईल तुम्हाला. हा ग्रीन वाला आहे, एक सुंदर साडी. हा बैंगनीचा आहे, याचाही कलर एकदम छान असा. आणि हा झुपच्यावाला. तर कुठला रंग तुम्हाला छान वाटला कमेंट नक्की करा आणि कल्याण ब्रांचला नक्की भेट द्या, जो की सहजानंद चौक आग्रा रोड इथं आहे आणि शिवशाच्या महाराष्ट्रभर शाखा आहे, तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आणि गुगल मॅपला आपल्या शिवशाचे रिव्ह्यू वाचू शकता. जे लोकांनी आपल्या शिवशाला फीडबॅक दिलाय ते बघून तुम्ही शॉपिंग लिहू शकता. बस्ता असू द्या नाही तर सणवार येऊ शकता. खूप खूप धन्यवाद.